ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited, Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. आमदार विश्वजीत कदम यांच्या उपस्थितीत संत शिरोमणी सावतामाळी पुण्यतिथी उत्साहात साजरी. वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ संत शिरोमणी सावतामाळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त वीरशैव लिंगायत माळी समाज संघटना पलूस यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी आज शिवपार्वती मल्टीपर्पज हॉल, पलूस येथे उपस्थित राहून संत सावता माळी यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून समस्त माळी समाज बांधवांशी या निमित्ताने संवाद साधला. यावेळी आमदार विश्वजीत कदम यांच्या हस्ते संत सावता माळी यांच्या प्रतिमेसमोर आरती करण्यात आली. या निमित्ताने माळी बांधवांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी किरण विठ्ठल माळी, श्रीकांत शिवाजी माळी, पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, सुहास पुदाले, विशाल दळवी, गिरीश गोंदेल, प्रकाश पुदाले, गणपतराव पुदाले, मारुती चव्हाण, अभिजित गोंदेल, सुभाष शिवाजी माळी, रवींद्र महादेव माळी, चंद्रकांत माळी, गजानन माळी, हनुमंत माळी, शुभांगी माळी, ज्योती माळी, राणी माळी तसेच समस्त माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माळी यांनी केले. या निमित्ताने पलूस शहरातून विठ्ठल नामाच्या जयघोषात पालखी व दिंडी सोहळा संपन्न झाला. यामध्ये पलूस परिसरातील वारकरी टाळ मृदंगांच्या गजरात सहभागी झाले.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.